रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. उद्या दीप अमावस्या आहे. दिव्यांची आवस गतहरी अमावस्या ती कशी साजरी करावी, उपाय काय आहेत याचा व्हिडिओ आपण बघितला आहे. पण या दिवशी काय करावं आणि कुठल्या आवर्जून चुका तुम्हाला टाळायच्या आहेत, मी आधीच सांगते की एक चूक आहे जी तुम्ही चुकूनही करू नका, तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा काय काय करावं ते मी तुम्हाला आधी सांगते, त्याचबरोबर काही उपायही सांगते. कारण बघा उद्या गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे आणि अमावस्या सुद्धा आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दिवाळीचं लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या दिवशी असतं. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत सुद्धा हा एक अतिशय शुभयोग आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या दिवशी आपण सोनं खरेदी करतो आणि असं म्हणतात की या दिवशी खरेदी केलेलं सोनं कधी विकायची वेळ येत नाही, गहाण ठेवायची वेळ येत नाही. म्हणून फुल नाही फुलाची पाकळी, काहीतरी एखादा मणी सुद्धा या दिवशी लोक खरेदी करतात. हरकत नाही, अर्थात ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी आवर्जून करावं. त्याचबरोबर जर तुम्हाला ते जमलं नाही तर आपल्या पवित्र अशा वस्तू जसं की आपण हळद म्हणू शकतो, तुम्ही खरेदी करू शकता. तर बघा आता आपल्याला या दिवशी मेन म्हणजे स्वच्छता. अमावस्येच्या दिवशी आपण स्वच्छता करत असतो. तर कारण काय आहे की पवित्र महिना असा श्रावण महिना शुक्रवारपासून सुरू होत आहे आणि आपले सगळे व्रत वैकल्य त्या दिवसापासून सुरू होणार. त्यामुळे आपल्या घरातली जर अलक्ष्मी बाहेर गेली तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येणार. त्यामुळे आपल्याला आपलं घर सगळ्यात आधी तर आपलं जे देवघर आहे ते तुम्हाला सगळ्यांना स्वच्छ करायचं आहे. बघा माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे, कारण अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत आहे, आपल्या गुरूंची सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. गुरूंचं स्तोत्र मंत्र जे काही असेल तुम्हाला ते पठण करायचं आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता आणि मूर्तीवर करा किंवा श्रीयंत्रावर करा. मूर्ती नसेल, श्रीयंत्र नसेल, 1 रुपयाच्या नाण्याला माता लक्ष्मी समजून तुम्ही त्यावर सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. ओम तुम्ही कमलात्मक मंत्राचा म्हणू शकता किंवा ओम महालक्ष्मी नमा म्हणू शकता. बघा काहीही तुम्हाला येत नसेल तर युट्यूबला श्री सुक्त लावून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्ही कमलात्मक मंत्रांनी कुंकुमार्चन करू शकता. आता कमलात्मक मंत्र कोणता आहे तर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा कमलात्मक मंत्र आहे. याने तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा मग श्री सुक्त तुम्ही युट्यूबला लावून त्याने सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. आता ही झाली माता लक्ष्मीची सेवा. त्याचबरोबर बघा आपल्या गुरूंचं स्तोत्र असेल, मंत्र असेल, एक माळ तरी का होईना जप तुम्ही आवर्जून करा. बघा हे आपल्याला उद्या म्हणजेच अमावस्येच्या दिवशीच ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला पितरांसाठी दिवा लावायचा आहे, पितरांना तुम्हाला गोड पाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्हाला पितरांसाठी कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत, उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर बघा तुम्हाला एक आणखी आपल्या घरासाठी, आपल्या घरातल्या सगळ्या लोकांसाठी, आपल्या घरावरच कुणाची वाईट नजर असेल तर ती निघून जाण्यासाठी एक उपाय सांगते. आपल्याला उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. बघा, पिवळी मोहरी नाही मग आम्ही दुसरी घेऊ का, तर अजिबात नाही, तुम्हाला पिवळीच मोहरी घ्यायची आहे. कुठल्याही तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. तर पिवळी मोहरी उजव्या हातामध्ये घ्यायची आणि तुम्हाला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला वल्गा सुक्तमचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, आता पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन तुम्हाला कालभैरव अष्टक आणि वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. पण कालभैरव अष्टक जर तुम्ही 11 वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम, नाही जमलं तर एक वेळा दोन्ही तुम्हाला म्हणायचं आहे आणि ही मोहरी तुम्हाला घराच्या चारही दिशांना बाहेर जाऊन टाकायची आहे. झालं, हे तुम्हाला संध्याकाळी करायचं आहे. आता बघा, तुम्हाला अजून एक सांगते मुलांसाठी. तर तुम्ही मुलांसाठी आळणी भात शिजवू शकता बिना मिठाचा आणि एक दोन मुलं असतील तर 2 वाट्या वेगवेगळ्या घ्यायच्या, 3 मुलं असतील तर 3 वाट्या घ्यायच्या. म्हणजे एकच भात सगळ्या सगळ्या मुलांच्या अंगावरून उतरवायचा नाही. तर तुम्ही 3 वेळा त्यांच्या अंगावरून तो भात उतरवून एखाद्या झाडा खाली किंवा टेरेसवर नेऊन ठेवू शकता. पण हे तुम्हाला 12 वाजेपर्यंतच करायचं आहे, दुपारी 12 वाजेपर्यंत. आता बघा, पुढची अशी सेवा आहे, अतिशय लाभदायी सेवा आहे, कर्पूर होम. महिलांनो, आजपर्यंत जर तुम्ही कर्पूर होम तुमच्या घरात केला नसेल तर आवर्जून करा. कर्पूर होमाने खूप सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. बघा, मी असं म्हणत नाही की तुम्ही हे उपाय केल्याने भरपूर पैसे आपोआप येतील, पण तुम्ही जे कष्ट करताय, तुमच्या घरात जे पैसे येतात ते पैसे टिकून राहावे, तुमच्या कष्टाला, तुमच्या मिस्टरांच्या, तुमच्या मुलांच्या कष्टाला फळ मिळावं, योग्य ते फळ त्यांना मिळावं आणि त्यांच्या कष्टाचं चीज व्हावं, यासाठी आपल्याला हे उपाय आणि सेवा करायच्या असतात. बघा, आता कर्पूर होम कसा करायचा, तर नारळ सोलून घ्यायचा आणि शेंडी जी आहे ती देवाकडे करायची आणि बघा त्यावरती कापूर जाळायचा आहे. 7 कापराच्या वळ्या तुम्हाला जाळायच्या असतात, पण एकदम 7 ठेवायच्या नाही, एक एक कापराची वळी तुम्हाला त्यावर जाळायची आहे. आणि प्रत्येक पहिले देवघरासमोर करायचा आणि प्रत्येक रूम मधून तुम्हाला तो जो नारळ आहे कर्पूर होमचा तो संपूर्ण घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून फिरवायचा आहे. संपूर्ण घरामध्ये कोपऱ्यांमध्ये वगैरे सुद्धा तुम्हाला तो फिरवायचा आहे. आणि तुमच्या घरात आता तुम्ही तो फिरत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्ही तो नारळ तुमच्या संपूर्ण घरामधून उतरवायचा आहे. आणि बघा, उतरवत असताना आपल्या मनामध्ये अर्थात एकच भावना असेल की जीही काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये असेल ती निघून जाऊ दे. तर आपण जे काही करत असतो ते आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठीच करत असतो. तर बघा, संपूर्ण घरामधून तो नारळ फिरवायचा. आता तो नारळ बघा, तो फोडून खायचा नाही. एक लक्षात घ्या, तो नारळ कधीही फोडून खायचा नाही. कर्पूर होम तुम्ही आता उद्यापासून समजा दीप अमावस्येला केला तर तोच नारळ तसाच ठेवायचा आणि पुढच्या अमावस्येला सुद्धा तसंच करायचं. जोपर्यंत तो नारळ खराब होत नाही किंवा त्याला तडा जात नाही तोपर्यंत तो नारळ तुम्ही वापरू शकता. आणि जेव्हा मग तुम्हाला असं वाटतंय की हा नारळ खराब झाला, याला तडा गेली, तर तो तुम्ही विसर्जन करू शकता आणि दुसरा नारळ परत घेऊ शकता. हे दर अमावस्येला तुम्ही करून बघा. म्हणजे कसं होतं ना, खूप चिडचिड होते अमावस्या आली की, खूप असं नकारात्मक आपल्याला फील होतं की भांडणं होतात, तंट होतात. पण यासाठी जर आपण सेवा बघा, आणि तसंही अमावस्येच्या दिवशी वाईट बोलणं, शिवीगाळ करणं हवं तर तुम्ही ना थोडं मौनच धारण करा. म्हणजे आपल्याबद्दल कोणाला अपशब्द बोलले नाही, जेवढं जमेल तेवढं नामस्मरण आपण करत राहायचं. बघा, जेवढी तुम्ही जास्त सेवा करणार तेवढं तुमचं बाकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष होणार आणि आपोआपच सकारात्मकता आपल्या घरामध्ये वास करेल. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की जी एक चूक तुम्हाला उद्या करायची नाहीये, म्हणजेच मी तर म्हणेल की उद्याची दीप अमावस्या ही तर मोठी आहेच, पण प्रत्येक अमावस्येला तुम्ही आवर्जून हे टाळायलाच पाहिजे. काय टाळायचं आहे की तर बघा, परान्न तुम्हाला खायचं नाही. आता परान्न म्हणजे काय, तर कुणाच्या घरून आलेलं अन्न ते तुम्हाला ग्रहण करायचं नाही. आता तुम्ही म्हणसाल आम्ही बाहेर राहतो, मेसचं खातो, तर जे आपण पैसे देऊन विकत घेतो त्याला परान्न म्हणत नाहीत. पण फ्रीमधलं, आता साधं सांगते की जे आपल्याला फ्रीमध्ये फुकटमध्ये मिळते ना त्याला परान्न म्हणतात, ते तुम्हाला खाणं टाळायचं आहे असं. आणि मोस्ट ऑफ करून पांढऱ्या वस्तू तुम्ही, पांढऱ्या गोड वस्तू तुम्ही, ह्या पांढऱ्या वस्तूंमधून लवकर क्रिया पसरवल्या जातात की जे लोक वाईट करण्याचा प्रयत्न करतात ते या पांढऱ्या वस्तूंमधून ते लवकर आकर्षित होतं. आता बघा, ज्यांचा या गोष्टींवर विश्वास आहे त्यांनीच हे करा. मी जेही सांगते, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी हे सोडून द्या. पण खरंच ज्यांना अनुभव आलेला आहे ना त्यांनी आवर्जून हे सगळे देवाचीच सेवा आहे, आपण सेवाच करत आहोत, आपण असं काही वेगळं करत नाही आहोत. बघा, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करावं, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी करू नये. पण आणखी एक गोष्ट अशी सांगायची आहे बघा, उद्या जी दीप अमावस्या आहे या मला काही लोक मद्यपान करतात, धूम्रपान करतात, मांसाहार, चिकन, मटन, मांस, मच्छी खातात आणि फार ड्रिंक वगैरे एवढं करतात, दारू वगैरेचं एवढं सेवन करतात की फार गटारात लोळतात. आणि मग ते लोक गटारात लोळतात म्हणून त्यांना त्या काही लोकांनी त्या लोकांसाठी त्याला गटारी अमावस्या असं नाव दिलं. पण ते खरंच अत्यंत चुकीचं आहे. या दिवशी हे मद्यपान, कारण तुम्हीच लक्षात घ्या ना, अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीचं पूजन दिवाळीला करत असतो आणि खरंच त्या दिवशी आपण मद्यपान, धूम्रपान, मांसाहार करणं बरोबर आहे का?
हे अत्यंत चुकीचं आहे. पण मी असं कुणाला फोर्स करत नाही की तुम्ही करूच नका. ज्याला ज्याला पटतं त्यांनी ते करावं, ज्याला ज्याला पटत नाही त्यांनी करू नये. पण मला असं सांगावं असं वाटतं की खरंच तुम्ही हे टाळून बघा, यांनी खरंच खूप दोष लागतात. आपल्या घरासाठी, आपल्या घरातल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी तुम्ही हे करणं टाळा. कारण कसं होतं, ह्या लोकांचं कसं असतं, आता श्रावण लागणार आहे मग खाऊन घ्या खाऊन घ्या. अरे पण किती, त्यालाही काहीतरी लिमिट असते ना. आता असो, मी काही तुम्हाला असं म्हणत नाही की तुम्ही हे करू नका, ज्याला जे पटतं त्यांनी ते करावं. बघा आता तुम्हाला आज आपण जे बघितलंय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला परान्न टाळायचं आहे. माता लक्ष्मीची तुम्हाला जमेल तेवढी सेवा करायची आहे. पिवळी मोहरी तुम्हाला घराच्या चारही दिशांमध्ये टाकायची आहे बाहेर जाऊन, जे की आपल्या घरावर कुणाची वाईट नजर असेल तर ते निघून जाईल. आपल्या घराला, आपल्या उंबऱ्याला तुम्हाला, आपल्या देवघराची तुम्हाला स्वच्छ साफसफाई करून पूजा व्यवस्थित करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. सकाळी तुम्ही स्वच्छ सगळे दिवे घासून ठेवा आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्या घरातले सगळे स्वच्छ दिवे जे तुम्ही घासून पुसून ठेवले ते कसे लावावे याचा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर एक दिवा माता लक्ष्मीसाठी आवर्जून तुपाचा लावा. त्या तुपाच्या दिव्यामध्ये केशर, 2 लवंग आवर्जून टाका. दिव्याच्या खाली तांदूळ ठेवा, माता लक्ष्मीला प्रार्थना करा. हे सगळं आपण आपल्या घरामध्ये भरपूर लक्ष्मी यावी यासाठी नाही, तर आपल्या घरामधली लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहावी, टिकून राहावी, आपल्या मिस्टरांच्या मुलांच्या कष्टांना फळ यावं, त्यासाठी आपण हे उपाय आणि सेवा करत असतो. बघा, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, पण ते कष्टांचं फळ मिळणंही तितकंच गरजेचं आहे. नशिबाची साथ त्याला लागली पाहिजे, त्यासाठी आपण सेवा, उपासना, उपाय हे करत असतो. तर बघा, तुम्हाला या व्हिडिओची माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.